आताच्या घडीची महत्त्वाची बातमी समोर येते. ठाण्यात आव्हाड समर्थकांनी रास्ता रोको केलाय. घोडबंदरकडे जाणारा रस्ता त्यांनी धरून ठेवलाय. ठाण्यात आव्हाड समर्थकांनी रास्ता रोको केलाय. घोडबंदरकडे जाणारा रस्ता आंदोलकांनी धरून ठेवलाय. आमचे ठाण्याचे प्रतिनिधी कुणाल भोईटे हे फोनद्वारे जोडले गेले आहेत. कुणाल, याविषयी अधिकची माहिती.
नक्कीच आदिती, जर एकीकडे पाहायचं झालं तर जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवरती काही वेळापूर्वीच हल्ला जो आहे तो करण्यात आला होता. कालपासूनच हे प्रकरण तापताना पाहायला मिळतंय आणि एकंदरीत पाहायचं झालं तर स्वराज्य संघटनेकडून कालपासूनच ज्या धमक्या आहेत त्या देण्यात आल्या होत्या. जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्यावर आम्ही येऊन आंदोलन करू अशा प्रकारच्या धमक्या देण्यात आल्या होत्या आणि यानंतर आज ज्यावेळेस जितेंद्र आव्हाड हे मुंबईकडून ठाण्याकडे येत होते त्यावेळेस त्यांच्यावरती हल्ला जो आहे त्यांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आला, गाडीची काच फोडण्यात आली आणि यानंतर जे आक्रमक कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे यांनी आता जो रास्ता रोको आहे तो करण्यात आलेला आहे. घोडबंदरकडे जाणारा म्हणजेच अहमदाबाद महामार्गाला जोडणारा हा जो संपूर्ण रस्ता आहे यावरून मोठ्या प्रमाणात जड अवजड वाहतूक होत असते आणि या सगळे जी वाहनं आहेत ती आता थांबवलेली पाहायला मिळतात. मोठी वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आहे. पोलीस जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना हटवण्याचा प्रयत्न करताय, मात्र त्यांना यश मिळत नाहीये, कारण मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती कार्यकर्त्यांकडून होताना पाहायला मिळते आणि आता जे पोलीस आहेत ते पोलीस फौजफाटा देखील वाढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे आता हा किती वेळ चक्काजाम होतोय किंवा पोलीस प्रशासनाला यश मिळतंय का हे आंदोलन थांबवायला, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आदिती,
धन्यवाद कुणाल दिलेल्या या माहितीबद्दल. ठाण्यात आव्हाड समर्थकांनी रास्ता रोको केलाय. घोडबंदरकडे जाणारा रस्ता आंदोलकांनी धरून ठेवलाय. काही वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला झाल्याचं वृत्त समोर येत होतं. त्या संदर्भात ठाण्यात आता आव्हाड समर्थक रास्ता रोको करतायत. घोडबंदरकडे जाणारा रस्ता आंदोलकांनी धरून ठेवलाय.